पाकिस्तानने दिलेल्या अण्वस्त्र हल्ल्याच्या धमक्यांना भारत भीक घालणार नाही आणि ऑपरेशन सिंदूर हे स्थगित करीत असल्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्राला संबोधित करताना विविध मुद्द्यांना हात घातलेला आहे. नेमकं पंतप्रधानांनी आपल्या भाषणातून राष्ट्राला, देशाला काय संदेश दिला याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत आहेत माजी सैन्य अधिकारी ब्रिगेडियर सुनील गावपांडे. सर, काय सांगाल, ज्याप्रमाणे पंतप्रधानांचं जे भाषण होतं, एकूण त्याचा अर्क काय निघतो, त्यांच्या भाषणाचा नेमका रोख काय होता, त्याचं विश्लेषण कसं कराल?
हे बघा, आपल्याला याच्यामध्ये ब- बरीच चर्चा झाली आणि कालचे जे संभाषण होतं आपल्या प्रधानमंत्रीचं, त्याच्यामधून मला तरी असं वाटतं की दोन मुद्दे वर आले. एक तर आहे की जो कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि कुठल्याही पोझिशनमध्ये भारत कधीही दहशतवाद खपवून घेणार नाही कुठल्याही परिस्थितीत. आणि त्याच्यासाठी भारताचं असं धोरण आहे की दहशतवाद संपूर्णपणे नष्ट झाला पाहिजे सीमेवर आणि सीमेच्या पार जे आपले शत्रू आहे किंवा आपले जे शत्रू राष्ट्र आपल्या अवतीभोवती, ते त्यांना जे शह देतात, त्यांना तह देतात, त्यांची ठिकाणं सांभाळतात, अशा लोकांनाही एक प्रकारचा हा संदेश दिला आहे की कुठल्याही परिस्थितीत India will not tolerate the terrorism, zero tolerance, शून्य सहिष्णुता या भागामधला हा एक मुद्दा असं मला वाटतं मुख्य आहे. आणि दुसरं आहे की जर भारताला कोणी म्हणत असेल की आम्ही तुम्हाला अ, अण्वस्त्राची भीती दाखवू, आम्ही तुम्हाला न्यूक्लिअर क्षेपणास्त्राची भीती दाखवू आणि त्याच्या दडपणाखाली यांना तिथे पनपवू देऊ अ, पाकिस्तानमध्ये, त्यांचे जे विद्यापीठ आहे मुरिदके म्हणा किंवा बहावलपूर, त्याला त्यांना उधाण आणतील आणि तिथून अधून तयार करतील, तर हे आपल्याला मान्य नाही आहे. आणि म्हणून प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की याच्यापुढे दहशतवादी, त्यांना सपोर्ट करणारे सरकार, त्यांना सपोर्ट करणारे मिलिटरीचे अधिकारी आणि त्यांना सपोर्ट करणारे, आपण त्यांना त्या लोकल भाषेमध्ये म्हणतो आका किंवा त्यांचे जे सरदार असतात, त्यांना सगळ्यांना ॲट पार, म्हणजे त्यांना सगळ्यांना एकत्र मानल्या जाईल आणि त्यांच्यावर तशी कडक कारवाई केली जाईल. कुठे? सीमेवर नाही, सीमेच्या आत घुसून देखील. आणि हे आपण आपल्या ऑपरेशन सिंदूरमधून प्रत्यक्षात दर्शवलेलं आहे.
त्याचबरोबर जगालाही संदेश दिलेला आहे पंतप्रधानांनी आपल्या भाषणादरम्यान.
जगाला त्यांनी एक ठामपणे समजून सांगितलं की ऐकून घ्या जगांनो. त्याच्या आधी एक दोन ठिकाणी बहुतेक त्यांनी याचा उल्लेख केला होता की याच्यापुढे आपल्याला जगाला सांगण्यात येत आहे की टेरर म्हणजे दहशतवाद आणि टॉक्स किंवा बोलणी हे मुळीच होणार नाही. दोघांना घेऊन चालणं याच्यापुढे भारताने ही नीती बंद केली. आपण त्यांना बरेचदा रूप हम हमने उन्हें बहुत ढील दी है, इसके बाद ढील नहीं दे सकते. म्हणून terror and talks will not go together, दहशतवाद और दहशतवाद और बातचीत साथ में नहीं जाएंगे. दुसरं आहे की दहशतवाद आणि ट्रेड, व्यापार हे देखील जाणार नाही. आपला बराच व्यापार, पाकिस्तान आपल्याला बऱ्याच गोष्टी मागतो. आज आपला इथे आर्थिक मुद्दा नाही, पण तो देखील आपल्याला बंद करावा लागेल. आणि तिसरं, पानी और खून साथ में नहीं बहेगा, म्हणजे जे आपलं सिंधू नदीचं पाणी आहे आणि आपले जे नागरिकांचं आहे, सैन्य दलाचं आहे, याच्यामधून जे काही रक्तपात होतो तो आपण याच्यापुढे खपवून घेणार नाही. आणि
सोबत शांततेचा संदेशही पंतप्रधानांनी दिलेला आहे.
आपले प्रधानमंत्री आपला भारतवर्ष मागच्या अकराशे वर्ष झाले आपण कधीच कोणावर हमले केले नाही स्वतःहून. आपण नेहमी शांततेचा मार्ग घेतलेला आहे. आजही आपले जसं काल त्यांनी सांगितलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काल बुद्ध जयंती होते, बुद्धाचा शांततेचा मार्ग आहे. आणि हे युग त्यांनी सांगितलं की हे युग युद्धाचं नव्हे. आपल्याला माहिती आहे युद्ध करून प्रत्येक गोष्टीचं उत्तर निघत नाही, पण युद्ध नाही आहे तर त्याचबरोबर हा आतंकवादाचंही हे युग नाही आहे. म्हणून या गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. बुद्धाचा जो संदेश आहे तो शांतीचा आहे, पण कुठेतरी शांतीचा जो मार्ग आहे तो शक्तीद्वारे जातो. आणि जोपर्यंत माणूस शक्तिरूपे पूर्ण सक्षम नसतो तो रक्षण कसे करू? म्हणून आपल्याला आपलं जे भारताची जी भूमिका आहे ती शक्तीद्वारे देखील वेळ पडल्यास आपल्याला स्पष्ट करावी लागेल.
कॅमेरामन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, नागपूर.